आता पाहूया पुढील बातम्या. सुधारित पंढरपूर तीर्थक्षेत्र विकास आराखडा तयार करण्याची प्रक्रिया सुरू असून त्यामध्ये पंढरपूर शहरातल्या सफाई कामगारांसाठी सदनिका बांधकामांचा समावेश आहे. या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह काही लोकप्रतिनिधींकडून सूचना प्राप्त झाल्यात. त्यानुसार पंढरपूर शहरातल्या दोनशे तेरा सफाई कामगारांना प्रत्येकी सहाशे चौरस फूट क्षेत्रफळाच्या सदनिका देण्यात येतील. त्यासाठी पंचावन्न कोटी एकसष्ट लाख रुपयांचा खर्च प्रस्तावित आहे, अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज विधानसभेत दिली. भाजपाचे हेमंत रासने यांनी उपस्थित केलेल्या लक्षवेधी सूचनेला ते उत्तर देत होते. सफाई कामगारांना लवकरात लवकर घरं देण्याच्या दृष्टीनं आजच स्थानिक लोकप्रतिनिधी आणि सोलापूर जिल्हाधिकारी यांच्याशी चर्चा करण्यात येईल आणि त्यांना योग्य ते निर्देश देण्यात येतील, असं ते म्हणाले.
सुधारित पंढरपूर तीर्थक्षेत्र विकास आराखडा तयार करण्याची प्रक्रिया जिल्हाधिकारी सोलापूरकडे चालू आहे. त्या आराखड्यामध्ये पंढरपूर शहरातील सफाई कामगारांच्यासाठी सदनिका बांधकामाचा प्रस्तावाचा समावेश आहे. त्यामुळं आपली जी काही मागणी आहे ती मागणी सरकार निश्चितपणे पूर्ण करेल आणि सफाई कामगारांना त्या बरेच दिवस ते प्रलंबित जो घरांचा प्रश्न आहे, गुजरात कॉलनी पंढरपूर येथे सहाशे चौरस फुटाची घरं द्यायची, तो प्रश्न निकाली काढला जाईल.
राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त मोझरी क्षेत्रात मूलभूत सुविधा निर्माण करण्यासाठी एकशे पन्नास कोटी रुपयांच्या मूलभूत विकास आराखड्याला सुधारित प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. मात्र या विकास आराखड्याअंतर्गत बांधण्यात येणाऱ्या इमारतींपैकी तीन इमारती कुणाला हस्तांतरित करायच्या, त्यातील शैक्षणिक संकुल कोण व्यवस्थितपणे चालवू शकेल हे तपासून पाहण्यात येईल आणि या संदर्भात संस्थेचे प्रमुख आणि स्थानिक लोकप्रतिनिधी यांच्या समवेत पुढील पंधरा दिवसात बैठक घेऊन मार्ग काढण्यात येईल, असं अजित पवार यांनी सांगितलं. विधानसभा सदस्य राजेश वानखेडे यांनी मांडलेल्या लक्षवेधी सूचनेवर उत्तर देताना ते बोलत होते. राज्य उत्पादन शुल्क विभागातल्या मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा दुय्यम निरीक्षक गट क पदासाठी सध्या सुरू असणाऱ्या भरती प्रक्रियेत बदल करण्याबाबत विधी आणि न्याय विभागाचा अभिप्राय घेऊन निर्णय घेण्यात येईल, असं स्पष्ट करत दुय्यम निरीक्षकांची पदोन्नतीद्वारे होणारी पुढील भरती शंभर टक्के जवानांमधून केली जाईल, अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत लक्षवेधी सूचनेला उत्तर देताना दिली. शासनानं आखून दिलेल्या नियमांचं पालन न करणाऱ्या राज्यातल्या खासगी रुग्णालयांना